त्यामुळे नाही नाही नाही, तसलं काय नाही, आम्ही उतरत नाही गाडीत.
चला चला थांबा, तुम्हाला गोडा द्या. ए, नाही नाही गोडा.
तुम्ही किती पण उतरा, आम्हाला घोडा पाहिजे. तसलं काय कपडे दुकानात कशाला आणलं इकडं?
अहो ह्यांच्यात कपडे पण आहेत आणि घोडा पण आहे.
नाही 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 आम्ही आम्ही उतरतच नाही, आम्ही उतरतच नाही.
नाही आम्ही काय एवढा बुद्धू आहे काय? आतमध्ये घोडा आहे.
तुम्ही किती बी करा.
नाही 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 अ, गोडा आहे इथं.
नाही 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 आम्ही उतरत नाही
गोडा हाय हाय म्हणलं की हाय. आतमध्ये खेळणी, घोडा, बेल्ट, चष्मा, गॉगल, टोपी सगळं आहे. तुम्ही चला तर खरं.
उसनं फेडायला ना
वस्त काय असले नाही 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 मला नाही पटत.
नाही नाही तसं नाही नाही उतरत नाही.
तुम्ही चला चला चला.
हा हा.
अहो हाय की घोडा, शपथ घोडा आहे.
नाही
चालू करू.
अहो, घोडा हाय, तुम्ही चला तर.
नाही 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 हो नाही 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 घोडा नाही तिथं.
घोडा दिला म्हणजे बस ना.
नाही घोड्या घोड्या घोड्याच
मी
मॉलमध्ये म्हटल्यावर इकडे कुठं आणलंय?
ठिकाण वेगळं असतं या.
मी पोरांना घेऊन जातो.
चला आतमध्ये बघू दादा घोडा.
न- नको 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 नको.
चला.
अहो नाही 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 नाही
आम- आम्ही तुमचं वडा केलं. मला थोडस पेन्सिल चौकापाशी आली शंका आलती, पण तुम्ही ह्या कामासाठी आणलंय आम्हाला नको आहे.
नाही नाही
हा, हा.
घोडा लय भारी, काळा आहे, निळा आहे, पांढरा आहे, पिवळा आहे, सगळा भारी घोडा आहे. चल बाबू, ए पूजा येला की ग, या ना या ना या या गा घोडा नाही, नको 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 नको.
हो उतरा ताई. नाही हो दादा, तुम्हाला मी कालच सांगितलं, तुम्ही कालच्या वेळेस म्हणला ना त्यावेळेस तुम्हाला सांगितलं घोडा घेऊ आपण.
चला घोडा घोडा.
इकडं आहे कुठं तरी ते दिसलं होतं मला इकडं.
अहो घोडाच आहे. मी तुम्हाला आता मालकाला बोलू का बाहेर? हा नाही, चला तुम्हाला घोडा घोडा दाखवतो.
मालक तुमच्यासारखं. चला. राधा राधा ताई येतात, तुम्ही उतरलं नाही यांना पूजा ताई मला
रा- राधा ताई, राधा ताईला पण घोडा दाखवायचा आहे.
दाखवाय
चला लवकर
उतरा गे. अहो पण नको
चला.
माझी शपथ आहे तुम्हाला.
बा.
अ, न- नाही पायाचं नाही हो, घोडा दाखवतो चला.
नको नको दादा, दादा पाया पडतो तुमच्या खरंच. नको नको
नाही नाही बघा आता आम्हाला तर आमच्या
घोडा
ना आम-
बुद्धीला नाही पटलं हे.
नाही, आणू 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 नाही यायचं बीचा काय विषय नाही.
आम्ही पुन्हा येणार नाही बरं का.
ह्यांच्या अॅनिव्हर्सरीला आपण जाऊ
ही काय इथं
हा,
नाही, स्पेशल अॅनिव्हर्सरी करू
दुकानात आहे.
कुणाच्या
हा
ह्यांच्या.
कुणाच्या अण्णाला?
हा
आता हाय आमची दहा तारखेला अॅनिव्हर्सरी,
आपण बस्ता बांधलेला आहे.
नको दादा,
हा.
मग या तुम्ही.
दादा प्लीज विनंती करतो तुमच्याकडं. नको नको नको
अव नाही काय, मालकाने बेवळ बोलवलंय स्पेशल तुम्हाला परत.
नाही.
चला गाडी घेऊन या, चला. नाही काय घेत तुम्ही, चला तर. नाही काय घेत, तुम्हाला यायचंय का नाही हो? मी दडका घेईन बरं का, इथं सांगतोय.
बघा तुम्ही
<laughs>
बर चला,
काय
हे रस्त्यावर नाचल नाही तर.
बर चला, काय घेताय ते बघूया आम्हाला एकदा.
चला.
तुम्हाला मला सांगू नका. उतरते की दोन मिनिटं. तुझ्या ताईचं ताकद नाही बाबा, माझा हात मोडला.
आ, ते मला उचलून फेकते कधी कधी. ताकद म्हणजे काय कमी वय माझं रागात पिते, घरचं खाते.
आता काय तुम्हाला तुम्हाला वाटत का पेशंट मध्ये पडेल बिचारे.
नाही नाही, ते अशी बोलली डायरेक्ट गॅरेज मध्ये का गॅरेज बंद आहे काय आज? या आलो आपण आपल्या फेवराईट दुकानामध्ये. ह्यांना आता खोटं बोलून आणलं या, बघू. खोटं बोलून आणलं ह्यांना ड्रेस घ्यायला. आपल्या नेहमीच्या दुकानामध्ये आलोय.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते, कसे आहेत?
मस्त एकदम.
आज आणलं त्यांना ओढून खोटं बोलून, नको नको म्हणत होते, म्हणलं नाही यायचं, मालकाने बोलवलंय.
बरोबर. <laughs> हा.
<laughs> चला
चला.
हिला बारक्या पोरांना एक दाखवा दोन आणि दोघींना साड्या.
हा, बर, साडे दाखवा.
पुढे येऊन माहिती दिली का त्यांना जराशी?
नमस्ते.
हा हा गोडा भेटतो ह्यांच्या इथं.
गोडा आहे का?
गोडा आहे, पांढरा आहे, काळा आहे, निळा.
गोडा गोडा असेल तरच दुकानात येणार नाही तर येत नाही.
गोडा आहे, या
हा, हाय हाय
नाही, गोडा असेल तरच दुकानात यायचं.
इकडं. अ गोडा आहे ना, या. हाय हाय म्हणलेत ना आता ते गोडा.
अ, चला की
खरं आहे का? गडवायच नाही.
आहे राव, या.
चला राजा.
नाही, ते गोडा चॉईस करा, त्या दोघी येणार आहेत.
हा,
राजा ताई.
कुठे गेला राधा ताई?
चला की आत.
मुक्काम चांगला जोरात घ्या बनवा.
हा मुक्काम दोन दिवस आम्ही काल गेलतोय फिरायला, फिरून गेलेलो प्रतापगड, वाई, पाचगणी, महाबळेश्वर.
मुक्काम किती दिवस होतो आता? बरं बरं, बघितलं. बेस्ट एकदम.
येऊन फिरायचं, एन्जॉय थोडाफार करायचा, परत एकत्र येणं होत नाही.
एन्जॉय थोडा पण केला पाहिजे. <laughs> बरोबर.
हो का, ह्या मुलीला एक घोडा दाखवायचा आहे चांगला.
हा,
दादा
<laughs> हिला एक चांगला घोडा दाखवा.
हाणला का जोड?
नाही, नको.
हा.
आणि
ड्रेस बघा, ड्रेस
आका आका हे तर गोड नाही तर
हा हा हा
बघायचा ना.
हा.
हे तर गोड नाही तर नाही हे
दादाला विचाराय घोडा.
चांगला घोडा आहे. नाही नाही नाही, या पोरांना एकदम. हिला आहे ना, हिला कशा पद्धतीने आवडते त्यांना कपडे काय माहिती.
या.
चल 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 चल.
चला इकडं.
ड्रेस दाखवा.
त्यांना ना असं फॅन्सी, थांबा मी विचारू त्यांना, फ्रॉक दाखव का फॅन्सी वगैरे.
हम्म, चालेल.
हा, एका दिवस यायचं कुठून बाहेर पडल्यावर पटत
दादा खरंच प्लीज माझ्यासाठी तुम्ही माझं ऐकत असला तर
नाही काय तुम्हाला रात्री पण दादाला सांगितलं होतं.
मी काय म्हणते माहिती का, अॅनिव्हर्सरीला येताना तुम्ही घेऊन या ह्यांच्यासाठी.
आपली हा पुन्हा एखाद्या इकडे कार्यक्रमाला इकडे तिकडे ती शब्द
हा, आता नको, आता लय वाईट वाटतंय.
बरं चला, आता आलोय तर चला.
नको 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 नको
आता आलाय तर चला की.
नको,
ना, आपल्याला दोढाच गरज आहे, नको.
असं
तुमचं मस्त,
कशाचं काय
सरप्राईज दिला घरी.
तुमचं मन चांगलं आहे माझ्यासारखंच, त्याचा काही विषय नाही.
आईच्या गावात.
तुम्ही एकदम छान परिवार आहे तुमचा, त्याचा विषय नाही. बरं ते
अहो कसं असतं माहिती आहे,
अहो कपडा आला त्याच्यापाशी काय नसतं, आल्यावर खावा प्यावा माणूस
आमचा एक ऐकून घ्या की.
येते जातीला तसलं असतं, त्यामुळे
की बोलणं चालणं बस.
तस तस तसं काय नसतंय.
तुम्ही हा
तसं नाही, असं नाही की आम्ही तुम्हाला दिलं म्हणून तुम्ही आम्हाला द्यायचं, तसं नसतं.
दोघं ही बघून आले.
हा तसं काय नसतं.
तुम्हाला तर आता
नको
नाही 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 नाही
थोडा पाहुणचार वगैरे पण झाला पाहिजे.
हा चला इकडं, या इकडं
नाही, ह्यांच्या अॅनिव्हर्सरीला जाऊ म्हणलं आपण घ्यायला.
नाही नाही नाही.
त्यांच्यासारखे
त्यांना पहिलं वाट
नको मला.
ऐक ऐकून घ्या.
ताई या नको, जास्त मोठ्या मान नाही ताई, चला.
चला
मला वडावडी करताय ना, मला वडावडी नाही करतायत, चला तुम्ही चला.
नको दादा, ही नाही पर खरंच अहो प- पटत नाही माझ्या बुद्धीला. मी वळते की.
हा ए त्यांना
नमस्ते नमस्ते.
सांगा ऐका ऐका पाडू नका. अहो पुन्हा पुन्हा एखाद्या दिवशी तिकडे कार्यक्रम आपला
कार्यक्रमाचं समजा आणि चला,
अरे तिथला
हे बरोबर नाही उगा विनाकारण.
कार्यक्रमाचं समजा.
या इकडे.
नको नको हे नको नको ऐका, माझ्या माझ्या माझ्यासाठी ऐका हो.
उसणं नाही राव, उसणं उसणं नाही.
असं अहो माझ्यासाठी ऐका तुम्ही फक्त. माझं खरंच आहे, मन नाराज होतं, दुसरं काय नाही.
चला नाही
मग मन नाराज करून घ्यायचं असेल तर बघा.
आईच्या गावात काय नाही मग माझ्यासाठी घ्या की.
नको तुम्ही मस्त पुढं
<laughs> घ्यायची नाही.
<laughs> नको ऐकून घ्या की आमचे कार्यक्रम एखादा असला तर ते शोभून दिसतात. आता तुमचं कसं कार्यक्रम तसं हे बरोबर दिसत नाही. मस्त तुम्ही अभिमान आहे तुमच्याविषयी.
बरं असू द्या, पो पोरांना आपलं राहू द्या, आपलं अॅनिव्हर्सरीला बघू.
नको नको
पोरांना ह्यांना नाही म्हणायचं.
नको उगा खर्चात पडू नका खरं.
ह्यांचं मी कॅन्सल केलं, ह्यांना अॅनिव्हर्सरीला मी बघतो काय बघायचं ते.
बघ त्यांना बघू नका.
<laughs> तुम्ही
खर्च खर्चात पडू नका उगा.
हम्म
नको
नाही खर्च
खरं दादा हे प- पटत नाही, माझं डोकं जास्त दुखायला लागलं आता.
नाही
का हो?
नको खरंच दादा. पण
म्हणून ह्यांना सकाळी लवकर चला म्हणत होते मी.
अहो पहिल्यांदाच आलाय तुम्ही, सेकंड टाइमला आला तर मी
परवा दिवशी ते दुकानात आल्यावर म्हणलं होतं
पाहुणचार थोडा झाला पाहिजे.
विचारणार पण नाही.
नाही.
सेकंड टाइमला जर आले तुम्ही ना तर मी तुम्हाला साडीला बिडाला विचारणार पण नाही.
पाहुणचार कसा कार्यक्रमात छान दिसतो,
एक भावाकडनं घ्या म्हणतो तुम्ही.
भावाकडनं एखाद्या ह्याला द्या, असं नको आता, हे नाही बरोबर वाटत मला.
नको एखाद्याला ना.
कार्यक्रमात छान वाटते.
नाही कसं असतं, राहिल्यानंतर जर आलं आणि तुम्ही लगेच गेलं ठीक आहे, पण राहिल्यानंतर
अहो फर्स्ट टाइम आलाय तुम्ही त्यामुळे म्हणतो. हा
नाही त्याच्यापाशी काय नाही. अहो माणसाचं मन चांगलं असलं का विषय
हा
<laughs>
संपला. कपडे लत्ता हे सगळे हे हो,
हा.
हम्म
त्याच्यापाशी काय नाही. गरम लय व्हायला लागले, काय भानगड हो?
ऐका ना, हा हा लावतात लावतात पंखा.
गरम लय व्हायला.
ताई ऐका ना, फर्स्ट टाइम आले तुम्ही कार्यक्रमाचं तर
हॅलो.
खरं ते लय नाराज वाटत, असं आनंद वाटत नाही हो दादा.
येणार हम्म नाही नाही आनंद बिनंद काय नाही.
नाही नाही
मला उलट भारी वाटेल की तुम्ही सगळेजण माझ्या इथून नवीन नवीन कपडे घालून गेलेत. चला
नाही
नाही नको.
काय नाही, पैशाचं काय नसतं, याच्यात जात्यात पैसे
नाही
पैशाचं पण नाहीये, पण म्हणून म्हणते
जिंदगीमध्ये यायला तर लय पैसे
मी
पैशाचं काय
येतात.
मी मी काय म्हणतोय,
नसतं.
हा
आमचा कार्यक्रम असला का तुम्ही आणा, त्याचं मी आणू नका म्हणत नाही, घेऊ नका म्हणत नाही, तुम्ही घ्या जरूर.
हा
पण कार्यक्रम असल्यावर शोभून दिसत. काय पण असू द्या, वाढदिवस
काय
मी बाळाने जुटकी सुटू का घ्यायचे कपडे नाही बरोबर वाटत.
असू द्या, काय पण असू द्या, काय पण असू द्या, घराची वास्तू शांती असो, कसं काय पण असू द्या, पण ती गोष्ट वेगळी.
हा
काय करायचं देवा.
तुम्ही मस्त तुम्ही मस्त चांगली मनाची माणसं आहे. जगाने काय पण म्हणू द्या, पर का हा
आपल्याला जे आलंय त्याला भागतंय इथं.
बर तुमची अॅनिव्हर्सरी कधी आहे? दहा तारखेला ना?
दहा जूनला असते, त्याचं काय नाही.
हम्म चला आवर्जून मी आता येणार. हम्म.
अॅनिव्हर्सरी तर राहू द्या, वास्तुक
हा
अं, नको आ- कधी या?
शांतीला सतरा तारखेला, वास्तुक शांती सतरा तारखेला.
बरं
काय काय होतंय नियोजन?
अॅनिव्हर्सरी आम्ही नाही करत कधी, आम्हाला ते नाही त्यात इंटरेस्ट.
हा इंटरेस्ट नाही. सतरा वास्तू
बर्थडे केक आणि त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही.
बरं वास्तू वास्तुक शांतीला तुम्हाला मग त्यावेळेस पण नाही, मग त्यावेळेस <laughs> मी
शांतीला या मग सतरा तारखेला, सतरा तारखेला.
त्यावेळेस
माझ्या मनाने करणार मग.
<laughs>
त्यावेळेस यांना नेता येईना आता, मग काय कर पोरीला घे,
मग आता नाही
नको ताई, ऐकून घे
नको
लेकरांना घे.
ताई, मी काय म्हणतोय.
नाही आता मग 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 मी इथं अजून घेऊन डोकं डोकं अजून घेऊन. आता तुमचं कॅन्सल केलं, लेकरांच्या येणार काय करणार तुम्ही? आता सारखा बाजूला राधा ताईला पण सोडणार नाही तुम्हाला. मी बघतो वास्तुक शांतीला. लेकरांसाठी नका एवढं, लेका एवढं तर माझं ऐका की मग.
बर बर बर.
हा चला चल बाबू ऐक ना काय
म्हणजे येतात दुसरं मग हे करायला.
बसूया, चला आपण नुसतंच का.
ह्या ह्या दोघींना ना पलीकडे सेक्शन आहे, इथं फक्त राधा ताईंना बघ मग चालेल.
नाही झालं जाऊ ना आपण सगळे तिकडे.
राधा ताईंना बघा की तुम्ही दोघं.
आणि
हे पोरीला घ्या ना, ते- त्यांना बघतो वास्तुक.
नाही, आम्हाला नाही. पुन्हा बघा, वास्तुक शांतीला येणार आहे त्यावेळेस येतात.
हा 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 देतो इकडे, चल आणू इकडे.
किती वाजता जाऊ?
चला राधा ताय, पसंतीची काढायची मस्त पैकी, केवढ्याची पण.
नाही फोन करत या तुम्ही, जे आठ वाजता आला तरी चालेल, साडे वाजता
हा
काय कुठं?
काय एका जागी उद्या.
या इकडं ताय, तू इथं थांबते का इथं तिकडं? हा या इकडं. आ, पूनम ताई चला ना, मला तुमच्या मुलींची पसंत माहित नाही तुम्हाला. चला या इकडं.
पसंती काय तुम
नाही चला या इकडं. राधू बोट राहिलं तुझं, बोटाला दवाखान्यात नाही का गेली बाबा?
हा नाही.
नाही पप्पा गेलेच नाहीत का?
नाही, पप्पा बोललं चार.
होय चला.
मावशी ड्रेस दाखवा.
ह्यांना एखादा फॅन्सी दाखवा ड्रेस.
हा दाखवा, फ्रॉकी वगैरे कुठं काय चांगलं.
फ्रॉकी वगैरे. फ्रॉकीपेक्षा अरे केवढे आमचं. अरे बाबू नाही नाही नाही, अगं माझं पिल्लू नाही नाही नाही, य य य य. तुला घ्यायचं का काय माझं बाबू? अगं माझा झिंगा. चला आपे दे पप्पाला लवकर. अरे चावतोय केला का? आपे घे म्हणलं तर चावतंय. आह. हे हा.
एकटीला सोडून आल्यामुळं.
काकाला सांग.